अहमदनगर शहरात झालेल्या मारहाणीत जखमी झालेले सचिन जाधव हो। यांची खासदार सुझे विखे पाटील यांनी भेट घेत विचारपूस केली आहे अहमदनगर शहरातील मंगलगेट परिसरात शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक सचिन जाधव हो। यांना मारहाण करण्यात आली यात ते जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या शहरातील सायदीप रुग्णालयात उपचार सुरू आहे घटनेची माहिती मिळताच खासदार सुजय विखे पाटील यांनी सायदीप रुग्णालयात दाखल होत मारहाणीच्या घटनेत जखमी झालेले सचिन जाधव यांची भेट घेत त्यांची विचारपूस केली आहे त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना खासदार सुजय विखे म्हणाले मारहाण करणारे आणि मारहाण झालेले हे दोघेही महायुतीतीलच असले तरी त्यांचा हा वाद आणि मारहाणीची घटना आपापसातील वैयक्तिक वादातून झाली आहे या घटनेचं आणि राजकारणाचा काहीही संबंध नसल्याचं खासदार सुजय विखे पाटील यांनी बोलताना सांगितलंय बिरो रिपोर्ट न्यूज स्टुडियंट ट्वेंटी फोर अहमदनगर घडली ही दुर्दैवी आहे जे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे ते माझेच नगरसेवक आहे असा नाही आहे की तो पुढं विरोधी पक्षाचा आहे किंवा ना काही षडयंत्र झालंय तो माझा एकविष्ट कार्यकर्ता म्हणून त्यांनी केले अनेक पाच वर्ष माझ्यासाठी काम केलं त्यांच्या सगळ्या संघटनेने माझं काम केलं आणि माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेले शिवसेनेचा प्रत्येक घटक या जिल्ह्यामध्ये सक्रियतेने माहितीचं काम करतो का आहे कुठेतरी गैरसमजातून निर्माण झालेल्या वादामधून हा विषय थोडासा पुढं गेला पण आता स्थिती नियंत्रणात आहे मी सचिनशी पण बोललो आहे तर त्याला म्हटलं तो काळजी करू नको विश्रांती घे आणि आता जी काही प्रक्रिया आहे कोणाची काही चूक असेल कोणाची तर त्यावर समस शंभर टक्के प्रशासन आहे प्रशासन ते डब्ल्यू केल पण कारवाई करेल कोणालाही पाठीशी व्हायचं कारण नाही पण वाद वाढायला नवास ही प्रायोरिटी आहे म्हणून शांतता ठेवणं हा क्रमप्राप्त विषय आहे त्यामुळं मी नागरिकांना एवढं सांगेन की कुठलाही असा प्रकार नाही जे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे सगळ्यांनी निर्भीडपणे मतदानासाठी बाहेर पडा आणि एक विकसित देशासाठी आणि विकसित राहिल्या न्यासाठी मतदान करा असं माझं विनं आव्हान आहे दादा असं अहो त्यांनी भाषणामध्ये जे बोलत तेच आम्ही जनतेला त्यांचा चेहरा दाखवतो आणि घटना घडल्याच्या अवघ्या पाच मिनिटांमध्ये कोणीतरी हजर होतं याचाच अर्थ त्या घटनेची पूर्वकल्पना तर त्यांना नव्हती मला सांगा आज उद्या मतदान आहे एक उमेदवार सतत तालुक्यामध्ये पोलिंगच्या याद्या पोलिंग एजंट्स कोण राहणार याचा नियोजनामध्ये असतो पण एक घटना घडते आणि त्या घटना घडण्याच्या अवघ्या पाच मिनिटांमध्ये सर्व पूर्ण जथा घेऊन एक माणूस पोचतो म्हणून माझ्याकडं तरी मनामध्ये शंका आहे की हे पूर्वनियोजित असेल याची पूर्वकल्पना असल्यामुळे या ठिकाणी लगेच ताबडतोब भाजप जाऊन बाईट देणं पण या अहिल्यानगरची जनता सगळं ओळखून आहे ज्या व्यक्तीवर हल्ला झाला तो माझाच व्यक्ती माझाच नगरसेवक आहे तुम्ही त्यालाही विचारून पहा तो बरा झाल्यावर की त्याला माझ्याबद्दल कुठे तक्रार आहे का हा आपसी गैरसमजातून झालेला वाद याच्यामध्ये कुठलंही राजकीय रंग नाही दोन व्यक्ती जर वादात असले तर त्यांचे पक्ष लगेच पक्षाची चर्चा करेल त्यांच्या पक्षाची चर्चा करून लगेच महायुतीमध्ये अपवाद आता हे तालुका अध्यक्ष आहे अजून कुठे गेला बापू कुठे राहील बापू गेला मागे हे सगळे सगळे माहिती जे तू बरोबर आता दिवस हे फार काळे पडले गुन्हा माहिती पंचायती दिवस काम करू करू असं कुठलंही नाही भावना असतात एक नेत्यावर अशी घटना घडत असेल तर कार्यकर्ते येतात त्यामुळे कुठलाही वाद नाही महायुती एकदम समृद्धपणे काम करते आणि सगळ्यांचं एकच स्वप्न आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांसाठी ते सगळेजण पूर्ण करण्यासाठी काम करत आहेत त्यामुळे कोणीही राजकारणी करू नये पंचेचाळीस दिवसामध्ये जनतेने सगळा पिक्चर पाहून झालेला आहे त्यामुळे इथं कोणी जरी आलं सहानुभूती घ्यायला तर आता ती मिळणार नाही अंतिम अवघे काही तास मतदान मतदानावर आहे माझ्या शहरावर पहा तुम्ही उमेदवार चेहरे तर पाच चला तुम्ही आज जे उमेदवार आहेत वेगळे वेगळे कोणाचा चेहरा गंभीर वाटतो कोणाचा चेहरा हसमुख वाटतो मी एकदम निवांत मी कुठं फिरतोय काय म्हणजे लोकांना भेटतोय गप्पा मारतोय आमचं मी आज या गोष्टी हसत होतो की पंचेचाळीस दिवस आम्ही प्रचार केला इतकं ऊन होता ना आज नेमकी एकमेव दिवस हे प्रचार अलाउट नाही तर सावली पडली तर <laughs> या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे राजकारण घेतं जातं राजकारण एकदा उद्या मतदान संपलं का विषयही संपवतो लोक आनंदात राहिले पाहिजे राजकारण या थळावर नाही जावं की लोकं गंभीरतेने फार अटीत करून फार संघर्ष नि तणाव निर्माण करून लोकांना त्रास व्हावं असाची बातमी केलं पाहिजे म्हणून आपण जेवढं शांततेत घेऊ तेवढं जनता आणि समाज शांत राहील